शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकातील ज्ञान नव्हे, तर ते अनुभव, प्रयोग आणि कल्पनाशक्तीचा संगम आहे. आजच्या या डिजिटल युगात मुलांनी करून पाहत शिकणे हीच खरी गरज आहे. अशाच एका प्रेरणादायी उपक्रमातून साकार झाली माझी स्वनिर्मित प्रयोगशाळा. विज्ञान आणि गणित हे विषय नुसतेच घोकनपट्टीने शिकवून विद्यार्थ्यांच्या संबोध आणि घटकातील संकल्पना स्पष्ट करणे शक्य नाही. हे सर्वात मोठे आव्हान होतं की त्यावर उपाय म्हणून मुलांना कृतीयुक्त ज्ञान देण्याची गरज होती आणि या गरजेतून साकारलं स्वनिर्मित विज्ञान गणित कक्ष, म्हणजेच माझी स्वनिर्मित प्रयोगशाळा. चला पाहूया या अद्भुत प्रवासाची कहाणी.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकातील ज्ञान नव्हे, कारण पुस्तकातील ज्ञान केवळ अमूर्त पातळीवर असते. अमूर्त पातळीला मूर्त पातळी देण्यासाठी साहित्याची गरज असते. सुरुवातीला आमच्या शाळेमध्ये विज्ञान प्रयोगशाळा नसल्यामुळे कोणताही प्रयोग किंवा कोणतीही संकल्पना मुलांना मूर्त पातळीवर देता येत नव्हती. त्यामुळे मग ज्या काही टाकाऊ वस्तू आहेत त्या वस्तूंपासून मुलांकडून काही शैक्षणिक साहित्यांची निर्मिती करून खूप सारे शैक्षणिक साहित्य तयार करून एक सुसज्ज अशी प्रयोगशाळा तयार करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये विज्ञानातील ज्या काही अमूर्त संकल्पना आहेत त्या संकल्पना प्रयोगाच्या द्वारे मुले स्वतः करतात आणि त्यांचा संबोध चिरकाल टिकणारा होत आहे.
शाळेत विज्ञान विषय शिकवताना जाणवले, अनेक विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रयोग करता येत नाही, कारण साधन सामुग्रीची कमतरता होती. पण शिक्षकांनी ठरवलं, जिथे साधन नाही तिथे कल्पना असते आणि तिथूनच जन्म झाला स्वनिर्मित प्रयोगशाळेचा. शिक्षण म्हणजे केवळ पाठ केलेलं ज्ञान नव्हे, तर अनुभवातून शिकणं ही तितकंच महत्त्वाचं असते. विद्यार्थ्यांनी टाकाऊ वस्तूमधून सुंदर प्रयोग तयार केलेले आहेत. शाळेतील टाकाऊ वस्तू, घरातील जुन्या वस्तू, तुटलेल्या खेळण्यांचा वापर करून सुंदर मॉडेल तयार केलेले आहेत.
आम्ही टाकाऊ वस्तूपासून टेटस्कोप बनवत आहोत. हे एक पाईप आहे. ह्या पाईपाला ह्या चाडीला लावलेला आहे. ह्या चाडी फुगे लावायचं, फुग्याचं व्हायब्रेशन येथून आवाज जाते आणि आपल्या कानापर्यंत ऐकू येते आणि आपण याच्याने हृदयाचे ठोके ऐकू शकतो.
टाकाऊ वस्तूपासून तयार केलेले हे टेटॅस्कोप आहे आणि याच्यापासून आपण हृदयाचे ठोके मोजू शकतो, ऐकू शकतो.
आमचा प्रयोग ह्या बॉटलमध्ये जर या फुग्यातील हवेचा दाब पडल्यावर या स्ट्रॉ मधून पाणी बाहेर निघते.
आम्ही हे टाकाऊ वस्तूपासून ड्रॉप मायक्रोस्कोप तयार केलेले आहे. आम्ही पहिले बघितले आणि घरी जाऊन टाकाऊ वस्तूपासून असे मॉडेल तयार केलेले आहे. बघा, हे आता हे इंजेक्शन आहे. इंजेक्शन मध्ये पाणी आहे आणि याला थोडस प्रेस केल्यावर इथे एक थेंब येऊ द्यायचा आणि हे असं इथे टाकायचं आणि लेझर लाईटच्या सहाय्याने ते बघायचं.
अशा प्रकारे आम्ही हे टाकाऊ वस्तूपासून तयार केलेलं आहे.
शिक्षकांनी मार्गदर्शन केले आणि मुलांनी कल्पना वास्तवात उतरवल्या. त्यांनी अनुभवले, विज्ञान हे केवळ विषय नाही, तर ती एक विचार करण्याची पद्धत आहे. या प्रयोगशाळेत विद्यार्थ्यांनी 100पेक्षा अधिक प्रयोग साकारले आहेत. प्रत्येक प्रयोगातून त्यांनी विज्ञानाचे एखादे तत्व प्रत्यक्ष अनुभवले. विज्ञानाला प्रत्यक्ष अनुभवाची जोड मिळाली. प्रत्येक मॉडेलमध्ये विद्यार्थ्यांचा स्वतःचा विचार दिसतो. या उपक्रमाने विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवला, विज्ञानाची आवड निर्माण केली आणि शिकण्याची पद्धतच बदलली.
पहिले आम्हाला विज्ञान हा विषय खूप कठीण वाटत होता, पण आता आम्ही विज्ञान या विषयासोबत खूप खेळू लागलो. आता आम्हाला विज्ञान ह्या विषय शिकायला खूप मजा येते.
आता आम्ही घरी पण प्रयोग करू शकतो आणि आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग बनवून आम्ही स्टेम लॅबमध्ये आणतो. आम्ही वेगळ्या प्रकारचे मॉडेल घरी बनवले आहे आणि विज्ञान कक्षात आणून त्याचा वापर केलेला आहे.
मी घरी घनतेचा प्रयोग केला आणि आता आम्हाला विज्ञान शिकायला खूप मजा येते. पहिलं आम्हाला मजा नाही यायची, कारण आम्हाला मॉडेल तेवढा समजायचा नाही आणि विज्ञान विषय म्हणजे आम्हाला तेवढा समजायचा नाही. आता आम्ही मॉडेलमधून शिकतो, त्यामुळे आम्हाला खूप मजा येते.
आम्ही घरी घनतेचा प्रयोग केला आणि ड्रॉप मायक्रोस्कोप बनवले आणि स्टेथोस्कोप बनवले आणि आम्ही टाकाऊ वस्तूपासून बनवलेले आहे. आम्ही प्रयोगशाळेतून बघितले आणि घरी जाऊन बनवले. पहिले आम्हाला विज्ञान आवडत नव्हते आणि पहिले आम्हाला विज्ञान पण समजत नव्हते. आता आम्हाला विज्ञान खूप आवडते आणि आम्हाला विज्ञान शिकायला पण खूप आवडते.
या उपक्रमाने केवळ शाळेलाच नव्हे तर समाजालाही प्रभावित केले. याच प्रयोगशाळेतून साकार झाला नाविन्यपूर्ण उपक्रम माझे घर माझी प्रयोगशाळा. आपल्या घरातील उपलब्ध साहित्यातून सुद्धा विज्ञान शिकता येते हे या उपक्रमाचे फलित आहे. आता मुलं घरी प्रयोग करून ज्ञानाचे दृढीकरण करतात, त्यामुळे पालक आणि समाजातही सकारात्मक बदल घडवला आहे.
आता आमचे मुलं स्वतः घरी प्रयोग करतात, आम्हाला आनंद वाटतो. आता मुलं काहीतरी नवीन शिकत आहेत, त्यामुळे विज्ञानाचा त्याला सोपा वाटत आहे.
शाळेमध्ये विज्ञान कक्ष नसल्यामुळे विज्ञान आणि गणित हे विषय शिकताना विद्यार्थ्यांना खूप अडचणी जात होत्या. त्यावर आमच्या सर्व शिक्षकांनी विचारमंथन करून विज्ञान केवळ मोठ्या मोठ्या प्रयोगामधूनच शिकता येते असं नाही, अगदी छोट्या छोट्या गोष्टीमधून सुद्धा विज्ञान आपल्याला शिकता येते. आणि हे आम्हाला जेव्हा जाणवलं तेव्हा आम्ही टाकाऊ वस्तूपासून साहित्य निर्माण केले. घरामधून सुद्धा विज्ञान शिकता येते हे आमच्या मुलांना कळलं आणि आमचे मुलं घरून सुद्धा प्रयोग करून पाठवतात. हे आमच्या स्वनिर्मित नाविन्यपूर्ण प्रयोगशाळेचं फलित आहे. यामुळे विद्यार्थी घरी सुद्धा प्रयोग करून आम्हाला पाठवत असल्यामुळे विद्यार्थ्याच्या ज्ञानाचं दृढीकरण होत आहे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वैज्ञानिक जाणीव जागृती निर्माण झाली. अशा प्रकारचा फायदा या प्रयोगशाळेचा आम्हाला झालेला आहे.
या प्रयोगशाळेने केवळ प्रयोग नव्हे तर विचार करण्याची नवी दिशा दिली आहे.
या उपरवाही शाळेमध्ये या शाळेतील सर लोकांनी आपले विद्यार्थी या विज्ञान शिक्षणात कसे पुढे जाईल यांचा एक मनाशी संकल्प बांधला आणि ते त्या तयारीला लागले आणि त्यांनी फार मोठं उत्कृष्ट असं या शाळेत शिक्षकांनी कार्य केलं की त्याने गावातील टाकाऊ वस्तूपासून छोटे छोटे मॉडेल तयार करायला लागले आणि प्रत्यक्षात कृती विद्यार्थ्यांकडून कृती करवून घेत गेले. आणि आता या शाळेतील विद्यार्थी टाकाऊ वस्तूपासून केलेल्या प्रयोगातून विशेष काही विज्ञानाच्या भाषा शिकू लागले आणि ते घरीसुद्धा जाऊन वेगवेगळे प्रयोग बनवून या स्टीम लॅबमध्ये, सायन्स लॅबमध्ये घरून करून आणतात आणि त्यांचे पालकसुद्धा खूप आनंदित आहे का विज्ञान हा विषय त्यांच्यापुढे सोपा ठरला आणि त्यांच्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुद्धा ही वाढत चालली. त्यामुळे या गावातील पालकसुद्धा खूप आनंददायक आहे. छोटे छोटे प्रयोग सुद्धा त्यांनी घरून टाकाऊ वस्तूपासून तयार केलेले आहे, ते सुद्धा मला बघून फार आनंद झालेला आहे. उदाहरणार्थ चुंबकीय क्षेत्र, पाण्याची घनता, मायक्रोस्कोप, स्टेथोस्कोप अशा काही ह्या टाकाऊ वस्तूपासून यांनी बनवलेल्या वस्तू विद्यार्थ्याच्या पुढं प्रत्यक्ष कृतीने करून घेतल्या. त्यामुळे विद्यार्थ्याचे ज्ञानाचा साठा हा खूप उंचावला आहे आणि कोणताही विद्यार्थी न भीता या प्रयोगाचे वर्णन करून प्रत्यक्षात सांगू शकतात.
मी आज तुम्हाला टेटोस्कोप बद्दल माहिती सांगणार आहे. आम्ही घरगुती बनवलेले आहे टेटोस्कोप. टाकाऊ वस्तूपासून बनवले आहे. आवाज येत आहे? हो.
या प्रयोगशाळेला आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांनी, अनेक शिक्षकांनी आणि अनेक अधिकाऱ्यांनी भेट देऊन गौरवोद्गार काढले आहेत.
आणि हे फुगा फुगला, कारण की जेव्हा मी हे झाकण खोलले होते तेव्हा या बाटलीतले हवा या तोटीद्वारे बाहेर निघाले, म्हणून हे फुगा फुगला. आणि इथून हवा का बरं नाही निघताय? कारण वातावरणातली हवा थंड असते आणि जे आपण तोंडातून फुगतो ते गरम असते, म्हणून वातावरणातल्या हवेचा दाब जास्त असते. ते आपण तोंडातून फुगलेल्या वापाचा हवेचा दाब कमी असते, म्हणून ते बाहेर नाही निघू देत आहे.
छान, मस्त. मग याच्यामध्ये तुम्हाला लवकर समजतं का प्रयोग केला की?
हो.
विज्ञान का अवघड वाटतं विज्ञान विषय?
नाही.
आवडतं?
हो.
घरी मग घरी असं कुठलं मॉडेल करून बघता तुम्ही? सरांनी तर केलेलीच आहेत, सर शिकवतात ठेवून देते, पण घरी कोणी काही केली आहेत का अशी तयार वेगवेगळी मॉडेल एखादं तरी?
हो.
केलंय, व्हेरी गुड. कोण हो म्हटलं त्यांना सांगा कुठलं केलं. हा सांग. घनतेचं केलं.
हो मॅडम, मी पण केलं होतं.
कुठलं? घनता. घनता. अजून?
याच उपक्रमाची दखल लोकमत वृत्तपत्राने सुद्धा घेतली आणि विनोबा मासिकात सुद्धा या प्रयोगशाळेची यशोगाथा प्रकाशित झालेली आहे. कल्पकता, जिज्ञासा आणि मेहनत या तीन गोष्टींनी प्रत्येक विद्यार्थी वैज्ञानिक होऊ शकतो. या स्वनिर्मित प्रयोगशाळेमुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ होत आहे. हे विचारात घेऊन आधुनिक तंत्रज्ञान मुलांना उपलब्ध व्हावे म्हणून अंबुजा फाउंडेशन उपरवाही व अदानी सिमेंट उपरवाही यांनी शाळेला नुकतीच स्टेम लॅब निर्माण करून दिली आहे. 21व्या शतकातील भविष्यवेधी शिक्षण मिळावे आणि विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव मिळावी या उदात्त हेतूने स्टेम लॅबची निर्मिती करण्यात आली. त्यामुळे विज्ञान आणि गणित विषय आता सोपे झाले आहे. विद्यार्थ्यांचे अध्ययन निष्पत्ती परिपूर्ण होत आहे. स्वतः तयार केलेली प्रत्येक वस्तू म्हणजे आत्मविश्वासाचा नवा किरण. तो आहे ज्ञान, कल्पकता आणि कर्तृत्व यांचा उत्सव.
हे बर्नोली चेंडू आहे. हा बघा, या मशीन मधून हवा प्रेशर मध्ये जात आहे, म्हणजे वेगात जात आहे, तेव्हा हा चेंडू वर वर उडत आहे आणि हा इकडे तिकडे पडत काऊन नाही आहे, कारण आजूबाजूच्या हवेचा दाब जास्त असल्यामुळे त्याला आजूबाजूची हवा खाली पडून याच तत्वावर विमान आकाशात उडते. जेव्हा विमानाच्या पंखांवरतून हवा जाते तेव्हा त्याचा दाब कमी असते आणि जेव्हा हवा पंखाच्या खालतून जाते तेव्हा दाब जास्त असल्यामुळे विमानाला वर उचलण्याची शक्ती मिळते. याच पद्धतीने विमान सुद्धा कार्य करते.
आता आम्हाला गणित व विज्ञान विषय खूप सोपी वाटत आहे.
चला, अशीच प्रयोगशाळा प्रत्येक शाळेत निर्माण करूयात, कारण 21व्या शतकातील भविष्यवेधी पिढी घडवायची असेल तर चिकित्सक विचार करणारे विद्यार्थी तयार झाले पाहिजेत. म्हणून प्रत्येक शाळेने संकल्प करूया, अशाच प्रकारची प्रयोगशाळा निर्माण करूया. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा उपरवाही, पंचायत समिती कोरपणा, जिल्हा परिषद चंद्रपूर.
जय जवान,
जय किसान, जय विज्ञान.
जय जवान,
जय किसान, जय विज्ञान.